नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, economics Study या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चरला आपण स्थूल अर्थशास्त्र किंवा समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप पाहिलेलं होतं, बरोबर? वेगवेगळ्या पॉईंटनुसार आपण ते पाहिलं. त्याच्या अगोदर आपण सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र हा घटक पूर्ण अभ्यासला होता. आजचा जो आपला विषय आहे स्थूल अर्थशास्त्रामधला स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती बघायची आपल्याला. काय बघायची आहे? व्याप्ती बघणार आहोत. परंतु व्याप्ती या घटकाला सुरुवात करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगेन की तुम्ही हा लेक्चर पूर्ण पहा. काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, त्याच्यामध्ये मी बदल करण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर <clears throat> आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. 11वीच्या वर्गापासून तर पूर्ण SYपर्यंतच्या वर्गाला स्थूल अर्थशास्त्र हा विषय आहेच, त्यामुळे सर्वांनी तो अभ्यासा. त्याचबरोबर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांनासुद्धा तो तितकाच महत्त्वाचा आहे. आलं लक्षात? हे स्थूल अर्थशास्त्र हे म्हणजे स्टेप बाय स्टेप किंवा एक एक पॉईंटनुसार शिकवण्याचं कारण माझं एकच आहे की प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास हा सूक्ष्म पद्धतीने झाला पाहिजे. जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा देतो, स्पर्धा परीक्षेसाठी सूक्ष्म पद्धतीनेच अभ्यास लागतो, तर ती परीक्षा आपल्याला क्वालिफाय करता येते. त्याचा वरवर अभ्यास करून चालत नाही. जे 12वीचा बोर्डाचा पेपर देत आहे किंवा जे SY TYच्या FY SY TYच्या वर्गाला आहे जे विद्यार्थी, त्यांनासुद्धा सविस्तररित्या अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. जर आपण लेक्चर सविस्तररित्या घेतलं किंवा ते ऐकलं तर माझ्या मते आपल्याला पुस्तक वाचण्याची किंवा दुसरे नोट्स वगैरे वाचण्याची गरज पडणार नाही. एकदा आपण ऐकलं, बघा ज्यावेळेस आपण ऐकतो आपल्या कानावरून जातं. एक लेक्चर आपण डबल डबल दोन वेळा जरी ऐकलं तरी आपल्याला तिसऱ्या वेळा ती गोष्ट लक्षात राहते. म्हणून आज माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना सांगणं एकच आहे की आपण हा लेक्चर संपूर्ण पहा, त्यानंतर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. लाईक करायला सुद्धा विसरू नका. काही अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आजचा आपला लेक्चर आहे ते समग्र लक्ष अर्थशास्त्राचं स्वरूप पाहिलं होतं आपण. आज आपल्याला समग्र लक्ष अर्थशास्त्राची व्याप्ती बघायची. काय बघायची? समग्रलक्षी अर्थशास्त्राची व्याप्ती म्हणजेच काय, तर समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास कोणकोणत्या शाखांमध्ये केला जातो, सॉरी समग्रलक्षी अर्थशास्त्राचा अभ्यास कोणकोणत्या क्षेत्राशी आवश्यक आहे किंवा कोणकोणत्या सिद्धांताचा अभ्यास त्याच्यामध्ये केला जातो की जेणेकरून आपल्याला संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या वाटचालीला मदत होते. कशामुळे? समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या स्वरूपामुळे. आलं लक्षात? स्वरूप पाहिलं, आता आपण बघत आहोत व्याप्ती, कोणकोणत्या अभ्यासाशी व्याप्त आहे. आलं लक्षात? हे आपल्याला बघायचे. ते सुद्धा आपण जसं स्वरूप असं पॉईंट पॉईंटनुसार बघितलेलं होतं तसंच आपण व्याप्तीसुद्धा कशी बघणार आहोत, पॉईंट पॉईंटनुसार बघू. की प्रत्येक पॉईंट आपण काय करून घेऊ, इथं एक्सप्लेन करून घेऊ. की कारण की बघा जेव्हा नेट सेटला जे प्रश्न विचारले जातात असा एक पॉईंट दिला जातो आणि त्या पॉईंटवरून आपल्याला उत्तर काढायचं असतं. आलं लक्षात? त्याच्यामुळं आपण प्रत्येक पॉईंटचा अभ्यास आपण म्हणजे सूक्ष्म पद्धतीने करू की जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये जेही प्रश्न फिरवून जरी कोणते विचारले गेले तरी तुम्हाला ते व्यवस्थितरित्या त्याचं उत्तर देता येणार आहे. आलं लक्षात? तर चला आता सुरुवात करू आपण समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप. समग्रलक्षी अर्थशास्त्राच्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास विषय घेतला जातो, बरोबर की नाही? त्याच्यातला पहिला पॉईंट आहे तुमचा उत्पादन, रोजगार आणि उत्पन्न सिद्धांत. समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर उत्पादन, रोजगार, उत्पन्न सिद्धांताचा अभ्यास केला जातो. म्हणजेच काय, उत्पादनामध्ये वाढ किती प्रमाणात करायची? समग्रलक्षी अर्थशास्त्र काय सांगते? तर उत्पादनामध्ये वाढ किती करायची? उत्पादनामध्ये वाढ केव्हा केली जाईल? तर जेव्हा वस्तूला मागणी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात असेल तेव्हा. आलं लक्षात? बाजारामधली मागणी कशावर ठरेल किंवा लोक वस्तूला मागणी केव्हा करतील? जेव्हा त्यांच्याकडे उत्पन्न असेल, त्यांच्याकडे खर्च करायला पैसा असेल तेव्हा. आलं लक्षात? म्हणजेच काय, लोकांकडे खर्च करायला पैसा कधी येईल? जेव्हा शासन करताय किंवा देशातील सरकार लोकांना काय करेल? रोजगार पुरवेल, बरोबर की नाही? लोकांना रोजगार पुरवला, साहजिकच हे काय करतील? वस्तूचं उत्पादन, वस्तूला मागणी करतील. वस्तूला मागणी करणार आहेत म्हणजे उत्पादन संस्था काय करतील? मग वस्तूचं उत्पादन घ्यायला सुरुवात करतील. वस्तूचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली म्हणजेच काय, उत्पादनासाठी कोण लागतील? मग कामगार लागतील. पुन्हा कामगारांना बोलवलं जाईल, म्हणजे मग त्यांच्या वेतनात किंवा त्यांना वेतन मिळत जाईल. येतं लक्षात? त्यांच्या वेतनात वाढ होईल, नाही तर मग त्यांना प्रत्येक म्हणजे कामगारांना तिथं बोलवलं जाईल कामाच्या ठिकाणी, बरोबर आहे की नाही? म्हणजेच काय की एकाच घटका उत्पादन संस्था उत्पादन वाढवायचं म्हटलं तर मग रोजगार प्राप्त करून देणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? लोकांना रोजगार मिळाला तर ते वस्तूचं उत्पादन करतील, बरोबर? सॉरी, लोकांना रोजगार मिळाला तर ते काय करतील? वस्तूला मागणी करतील. वस्तूला मागणी करतील म्हणजेच काय करतील मग? उत्पादन संस्था काय करेल मग? वस्तूची मागणी वाढवेल. किंवा उत्पादन संस्था मागणी वाढवणार म्हणजेच काय, वस्तूचं उत्पादन वाढवेल. उत्पादन वाढवलं म्हणजेच इकडं काय करणार मग? त्यांची पुरवठा केला जाईल. आलं लक्षात? एकाची मागणी एकाचा पुरवठा असतो, एकाची विक्री एकाचा खर्च असतो. या अशा प्रकारच्या संपूर्ण घटकांचा अभ्यास ज्याच्यात केला जातो, या संपूर्ण याचा सविस्तर या सिद्धांताचा अभ्यास कशामध्ये केला जातो? समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये केला जाते. देशातील एकूण लोकांची मागणी किती आहे, देशातील एकूण लोकांचा पुरवठा किती केला पाहिजे, किती लोकांना वस्तूंची मागणी केलेली आहे लोकांनी, किती वस्तूंचं उत्पादन घ्यावं लागणार आहे देशामध्ये, देशाचं राष्ट्रीय उत्पन्न काय आहे, लोकांना उत्पन्न दिल्याशिवाय लोक खर्च करणार नाही. लक्षात? या सगळ्या गोष्टींचा अभ्यास कशामध्ये केला जातो? तर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये केला जातो. येत्या लक्षात तुम्हाला समजला हा पॉईंट? पुढचा पॉईंट आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये तर पहा, एक किंमत सिद्धांताचा अभ्यास करायचा आपल्याला. कशाचा? किंमत सिद्धांताचा अभ्यास कशामध्ये केला जातो? समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तर किंमत सिद्धांताचा अभ्यास म्हणजे काय? उत्पादन तर आपण एखाद्या वस्तूचं घेतोय, मग उत्पादन करता केव्हा उत्पादन घ्यायला तयार होतो? जेव्हा त्याला एखाद्या वस्तूपासून नफा मिळतो तेव्हा. ज्या वस्तूमध्ये जर त्याला तोटा होत असेल त्या वस्तूचं तो उत्पादन घेईल का? घेणार नाही, मुळीच घेणार नाही. ज्या वस्तूमध्ये त्याला फायदा होत असेल त्याच वस्तूचं तो काय घेत असतो? उत्पादन घेत असतो. मग त्या वस्तूचं उत्पादन घेण्यासाठी किती प्रमाणात किती लोकांची मागणी आहे, बरोबर की नाही? लोकांची मागणी किती आहे, उत्पादन किती आहे, उत्पादनासाठी येणारा खर्च किती आहे, तो खर्च भागून आपल्याला नफा किती होणार आहे, त्याचबरोबर वस्तूची किंमत किती ठेवली जाईल, या सगळ्या याचा समग्र पद्धतीने अभ्यास ज्याच्यात केला जातो तो म्हणजे तुमचा किंमत सिद्धांत. आलं लक्षात? समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये किंमत सिद्धांताचा अभ्यास केला जातो. म्हणजेच काय, एखादा उत्पादन संस्था, कोणतीही उत्पादन संस्था असो, वस्तूंचं उत्पादन तेव्हाच घ्यायला तयार होते जेव्हा त्याला एखाद्या उत्पादनामधून फायदा मिळतो किंवा नफा मिळतो तेव्हा. मग उत्पादनामधून नफा कसा मिळतो? तर बघा, उत्पादन किती प्रमाणात घ्यायचं, मागणी किती झालेली आहे, आपल्याला पुरवठा किती करायचा आहे, बरोबर की नाही? लोकांची मागणी किती आहे, पुरवठा किती प्रमाणात करायचा आहे, किती वस्तूचं उत्पादन घ्यायचं आहे, त्याच्यासाठी येणारा खर्च किती आहे, तो खर्च भागून आपल्याला नफा किती होणार आहे, आपल्याला वस्तूची किंमत किती ठेवायची आहे, या सर्व गोष्टीचा समग्र पद्धतीने जेव्हा अभ्यास केला जातो आणि हे अभ्यास करून मग वस्तूचं उत्पादन घेतलं जातं. मग वस्तूची किंमत किती ठेवायची हे त्या आपल्याला त्या सिद्धांतावरून किंवा त्या याच्यावरून समजतं. आलं लक्षात तुम्हाला? किंमत सिद्धांताचा अभ्यास त्याच्यामध्ये केला जातो. कशामध्ये? समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये. आलं लक्षात? पुढचा घटक आहे त्याच्यातला गुंतवणूक आणि उपभोक्ता हा सिद्धांत. कोण? उपभोग आणि गुंतवणूक सिद्धांत. आता उपभोग आणि गुंतवणूक सिद्धांत म्हणजेच काय, तर उपभोक्त्यांची मागणी कोणकोणत्या वस्तूंसाठी आहे. आलं लक्षात? उपभोक्त्यांची मागणी कोणकोणत्या वस्तूंना आहे? अन्नधान्याला आहे, आरोग्यविषयक वस्तूंना आहे, शैक्षणिक वस्तूंना आहे, कृषी क्षेत्रातील वस्तूंना आहे, उद्योगधंद्यांसाठी लागणाऱ्या कच्च्या मालासाठी आहे. याचा सविस्तर अभ्यास किंवा याचा उपभोक्त्यांची मागणी कोणकोणती आहे याचा सविस्तर अभ्यास कशामध्ये केला जातो, तर समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये केला जातो. त्याच्याविषयीचे वेगवेगळे सिद्धांत अभ्यासले जातात. त्याचबरोबर उपभोगाचं झालं, गुंतवणूक, गुंतवणूकदार कोणकोणत्या वस्तूमध्ये आपली गुंतवणूक करणार आहे, गुंतवणूक करणे कोणतं फायदेशीर ठरणार आहे. आता हे जे शेअर मार्केटमध्ये नेहमी काम करणारे व्यक्ती असतात त्यांना लक्षात येतं की कोणत्या वस्तूंचे भाव वाढलेले आहेत, कोणते शेअर्स वाढलेले आहेत, कोणते कमी झालेले आहेत, या गोष्टींची माहिती त्यांना कशावरून मिळते, तर गुंतवणूक सिद्धांतावरून मिळत असते. म्हणून त्याचा अभ्यास करणे तिथं महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? म्हणजे या संपूर्ण गुंतवणुकीचा अभ्यास, गुंतवणूक सिद्धांताचा अभ्यास आणि उपभोगाचा अभ्यास कशामध्ये केला जातो? उपभोग सिद्धांताचा अभ्यास तर समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये त्याचा अभ्यास केला जातो. एक देशातील एकूण मागणी किती होणार आहे, उपभोक्त्यांची मागणी नक्की कोणत्या वस्तूंना आहे, या सगळ्यांचा अभ्यास कशामध्ये केला जातो, तर समग्र लक्ष अर्थशास्त्रामध्ये त्याचा अभ्यास केला जातो. पुन्हा अजून कशाचा अभ्यास केला जातो, तो विभाजनाचा सिद्धांताचा अभ्यास केला जातो. आता विभाजनाचा सिद्धांत म्हणजेच काय, तर बघा, समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये विभाजनाच्या सिद्धांताचा अभ्यास केला जातो. म्हणजेच काय, देशाचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे, देशाचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे, आता बघा आपण म्हणतो सरकार खर्च करतं, सरकार खर्च करतं म्हणजे काय, सरकारला जे राष्ट्रीय उत्पन्न प्राप्त होतं तो राष्ट्रीय उत्पन्नातूनच सरकार आपल्या सर्वसामान्य लोकांवरती खर्च करत असतं. कशावर खर्च करत असतं म्हणजेच काय, कृषी क्षेत्राला जर समजा एखादं कृषी क्षेत्रामध्ये जर दुष्काळ पडला किंवा अतिवृष्टी झाली, बरोबर की नाही, अतिवृष्टी झाली किंवा ओला दुष्काळ झाला, कोरडा दुष्काळ झाला, लोकांच्या पिकांचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं, तर मग त्यांना मदत किती द्यायची. त्याचबरोबर देशामध्ये एखादी परिस्थिती आली, कोरोनासारखी आता मागे परिस्थिती येऊन गेली, त्यावेळेस आपल्याला लोकांना मदत करायची म्हणजे शासन तेव्हा सरकार संपूर्ण लोकांचं काय करत असतं, संरक्षण करत असतं. मग लोकांना किती प्रमाणात पैसा पुरवायचा आहे, आपल्याला किती लोकांना कर्ज द्यायचं आहे, बरोबर की नाही. कृषी क्षेत्राला त्याचा वाटा किती जाणार आहे, शैक्षणिक क्षेत्राला किती जाणार आहे, बँकिंग क्षेत्राला किती जाणार आहे, उद्योग संस्थांच्या विकासाला किती जाणार आहे, सर्वसामान्यांच्या लोकांना कर्जाऊ स्वरूपामध्ये किती पैसे द्यायचे आहेत आपल्याला, हा सगळा सविस्तर अभ्यास ज्याच्यामध्ये केला जातो ते म्हणजे तुमचा विभाजनाच्या सिद्धांतामध्ये तो अभ्यास केला जातो. सरकारला जे उत्पन्न प्राप्त होतो, सरकार त्याच त्याच उत्पन्नाचा आपल्यावरती खर्च करत असते. संपूर्ण जनता हे त्यांचं काय आहे, कुटुंब आहे. मग या कुटुंबावरती किती खर्च करायचा आहे, या कुटुंबावरती किती खर्च करायचा आहे, कोणकोणत्या घटकांना, कृषी क्षेत्राला किती खर्च करायचा आहे, आरोग्य क्षेत्राला किती करायचा आहे, औद्योगिक क्षेत्राला, व्यापारी क्षेत्राला, या सगळ्या क्षेत्रांवरती किती खर्च करायचा आहे, या सर्वांचा अभ्यास समुच्चयात्मक ज्याच्यात केला जातो ते म्हणजे तुमचं समग्रलक्षी अर्थशास्त्र आणि या विभाजनाच्या सिद्धांतामध्ये त्याचा अभ्यास केला जात असतो. आलं लक्षात तुम्हाला, समजलं इथपर्यंत. त्याच्या पुढचा घटक आहे विदेशी व्यापार किंवा विदेशी सिद्धांत, विदेशी व्यापारी सिद्धांताचा अभ्यास आपल्याला या समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये करावा लागतो. म्हणजेच काय, विदेशी व्यापार सिद्धांत म्हणजेच काय, आपण देशातल्या देशात व्यापार करतो असं नाही, आपण देशासोबत आपण विदेशात सुद्धा व्यापार करतो. विदेशी व्यापाराला काय म्हटलं जातं, विदेशी व्यापाराला परदेशी व्यापार असं सुद्धा म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार असं सुद्धा म्हटलं जातं, इंटरनॅशनल ट्रेड असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. मग आपल्याला हा आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा आहे, स्वदेशातल्या वस्तूंची, स्वदेशातील लोकांच्या वस्तूंची गरज भागवून आपल्याला विदेशामध्ये सुद्धा वस्तूंची काय करायची आहे, ने आण करायची किंवा त्याला आयात निर्यात म्हणतो आपण. काय म्हणतो, आयात आणि निर्यात. मग किती प्रमाणात आयात करायची, किती प्रमाणात निर्यात करायची. आयात म्हणजेच काय, वस्तू तिकडून आणणे, कच्चा माल आपण किती प्रमाणात आणायचा आणि त्याचं पक्क्यात रूपांतर करून आपण किती प्रमाणात माल निर्यात करायचा, किती प्रमाणात लोकांची मागणी आहे, विदेशी ग्राहकांची मागणी किती प्रमाणात आहे. म्हणजेच काय, आपल्या देशातील लोकांना वस्तूची टंचाई होता कामा नये हे सुद्धा लक्ष देणं काय <clears throat> हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं असतं. आलं लक्षात, आपल्या देशातील लोकांची गरज भागवून जे आपलं उत्पादन शिल्लक राहिलेलं आहे त्या उत्पादनातून लोकांची मागणी किती आहे, विदेशी लोकांची मागणी कोणकोणत्या वस्तूसाठी आहे, किती प्रमाणात आहे, आयात निर्यात करताना आपल्याला किती खर्च लागणार आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास किंवा जकातीवरती किती खर्च होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा समुच्चयात्मक अभ्यास किंवा समग्र पद्धतीने अभ्यास ज्याच्यात केला जातो ते म्हणजे तुमचं समग्रलक्षी अर्थशास्त्र. आलं लक्षात? समग्रलक्षी अर्थशास्त्रामध्ये विदेशी ग्राहकांचा किंवा विदेशी वस्तूंचा सुद्धा समावेश केला जात असतो. आपल्या स्वदेशा आता बघा, विदेशासोबत आपण व्यापार करताना आपण जेव्हा विदेशाशी व्यापार करतो, निर्यात करतो, तेव्हा आपल्या देशातील वस्तू तिकडे जातात, तिथले पैसा आपल्याकडे येतो. आलं लक्षात? परंतु जेव्हा आपण एखादी वस्तू आयात करतो, आयात करतेवेळी आपल्याला काय द्यावं लागतं, कच्चा माल जर आपण खरेदी केला तर आपल्याला त्याच्या स्वरूपात पैसे द्यायला, म्हणजे आपल्या देशातील चलन बाहेर देशात जातं. म्हणजेच काय, व्यापार करताना ही एक गोष्टसुद्धा लक्षात घेतली जाते की आपल्याला नफा व्हायला पाहिजे, आपल्या देशातील पैसा परदेशात जाता का. हां, विदेशी चलन आपल्याला जास्त मिळाले तर हरकत नाही, विदेशी चलनाचा साठा वाढला तर साहजिकच आहे आपल्या देशाचा विकास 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 होत जाणार आहे. परंतु आपल्या देशातील चलनाचा साठा जर कमी कमी होत गेला तर मात्र आपला काय होणार आहे, तर आपल्याला त्याचा तोटा होणार आहे. आपल्या देशातील चलनाचा जर आपलं चलन कमी झालं किंवा आपल्या देशातलं रुपयातील हे कमी झालं किंवा घसरण झालं किंवा आपण म्हणतो ना कधी कधी चलन विस्तार होतो, चलन संकोच होतं, किंमत वाढ होते, किंमत घट होते, याचा परिणामसुद्धा कशावरती होत असतो, व्यापारावरती होत असतो किंवा देशाच्या अर्थव्यवस्थेवरती होत असतो. म्हणून जेव्हा आपण व्यापार करतो, म्हणजेच काय आंतरराष्ट्रीय व्यापार करतो, तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा पहिला सविस्तर अभ्यास करणं व्यापाराला किंवा उत्पादकाला गरजेचं आहे की आपल्याला हा व्यापार फायदेशीर ठरणार आहे की नाही, तरच तो विदेशी व्यापार आपल्याला करणं शक्य होतं. हा सगळा अभ्यास करायला किंवा ही संपूर्ण माहिती जर उत्पादकाला कुठून मिळत असेल किंवा उत्पादकाला ती चालना देत असेल तर ती आहे तुमचं समग्रलक्षी अर्थशास्त्र. आलं लक्षात तुम्हाला इथपर्यंत समजलं? अशा प्रकारचं हे संपूर्ण समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप आपल्याला इथं अभ्यासता येणार आहे. कसं समग्रलक्षी अर्थशास्त्राचं स्वरूप इथं आपण अभ्यासलेलं आहे. याच्यात जर तुम्हाला काही अडचण वाटत असेल, जर कोणता पॉईंट समजलेला नसेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगा की मॅडम आम्हाला हा पॉईंट समजलेला नाही आहे. नेक्स्ट टाईम आपण काय करू, त्याच्यामध्ये थोडासा बदल करू किंवा जास्त सविस्तररित्या समजवण्याचा प्रयत्न करू. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नेक्स्ट लेक्चरला आपण पुन्हा भेटू, नवीन विषय घेऊन किंवा नवीन पॉईंट घेऊन, नवीन घटक घेऊन. तर नक्कीच आपण ते लेक्चर्सला अटेंड करा. ओके, सो धन्यवाद.